नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. देवशयनी एकादशीला करा हा तांदळाचा उपाय, आर्थिक चणचण होईल दूर. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रीय भक्ती परंपरेतील महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून पंढरीच्या राजाला भेटण्यासाठी दरवर्षी वारकरी पायी चालत वारी पूर्ण करतात. धार्मिक पुराणानुसार असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी पंढरपुरात विठ्ठल अवतार धारण केला. अनुयुगे अठ्ठावीस विटेवर उभा हा माऊली आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी कायमच तत्पर असते. या देवशयनी एकादशीच्या निमित्ताने भगवान विष्णूंची पूजा केल्याने फलप्राप्ती होते. पुराण कथानुसार असं म्हटलं जातं की भगवान विष्णू हे धनसंपत्तीची देवता आहे. त्यामुळे देवशयनी एकादशीच्या निमित्ताने विष्णूची उपासना केल्यास चांगली फलप्राप्ती होते असं सांगितलं जातं. देवशयनी एकादशीचं महत्त्व काय? आषाढात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणतात. याचा अर्थ असा की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रिस्त होतात. आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी हा चातुर्मासाचा काळ असतो. त्यामुळे असे काही मुहूर्त असतात ज्यावेळी काही उपाय केल्याने घरातील आर्थिक चणचण दूर होईल. तुम्हालाही जर आर्थिक चणचण जाणवत असेल तर तुम्ही देवशयनी एकादशीला शंखाची पूजा करू शकता. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंची उपासना केल्याने फलप्राप्ती होते. एकादशीला तुम्ही तुमच्या ठराविक रीतिभातीप्रमाणे पूजा करा. त्याचबरोबर शंख पूजा केल्याने तुम्हाला फलप्राप्ती होऊ शकेल. देवपूजा करून झाल्यावर घरातील शंख घ्या, त्याला पिवळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवा. या शंखामध्ये तांदूळ भरा, त्यांची पूजा करा. त्यानंतर हा शंख तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवून घ्या. कार्तिकी एकादशी म्हणजे देव उठणी एकादशी. ज्या दिवशी देव निद्रावस्थेतून उठतात त्या दिवशी हे तांदूळ तुम्ही तुमच्या तिजोरीतून बाहेर काढा. त्यानंतर हे तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा कुटुंबातील व्यक्तींनी याचं सेवन केलं तरी चालेल. या सगळ्याने तुम्हाला आर्थिक समस्या दूर होईल. हा उपाय करताना मात्र मनात विश्वास आणि श्रद्धा हवी. त्याचबरोबर तुम्ही करत असलेले कर्म देखील योग्य असायला हवं. आषाढी एकादशीला घरातील तुळशीच्या बाबतीतील या चुका टाळा. देवशयनी एकादशीला या पाच चुका करू नका. नंबर एक, जल अर्पण करणे टाळा. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळशी असणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. पण एकादशीला माता लक्ष्मी निर्जला व्रत करते असे मानले जाते. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करणे टाळावे. पाने तोडू नका. तुळस भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते. त्यामुळे माता लक्ष्मीही तुळशीची पूजा करते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे टाळावे. तुळशीची पाने वापरायची असतील तर त्याचं डहाळ आधी तोडून ठेवावे.
नंबर तीन, स्वच्छतेची काळजी घ्या. स्वच्छता दररोज आवश्यक असली तरी देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीभोवती घाण, अस्वच्छता असू नये. याशिवाय तुळशीभोवती चप्पलवर शूज ठेवणेही टाळावे. असे केल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते. नंबर चार, अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नका. ज्योतिषाचार्यांच्या मते तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते. यामुळे देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीला अस्वच्छ घाणेरड्या हातांनी चुकूनही स्पर्श करू नये. असे केल्याने भगवान विष्णू क्रोधित होतात. नंबर पाच, काळे कपडे घालू नका. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काळे वस्त्र परिधान करून पूजा करणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मक शक्ती वास करतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.